आज आपल्या या खेड पंचक्रोशीमध्ये आपण एक नवीन उपक्रम चालू करतोय की जेणेकरून जे गरजवंत माणसं असतील किंवा त्यांच्याकडे कधीही बघितलं नाही शासनाने किंवा बाकी कोणीही लक्ष दिलं नाही, तर त्या व्यक्तींसाठी आपण काय केलेलं आहे, आपल्या पूर्ण कामेश कांबळे यांनी आपल्या सर्व प खेड ग्रामपंचायत व त्याच्या आजूबाजूच्या सर्व गावांसाठी एक मोफत डोळे तपासणी शिबिर केलेलं आहे. आणि त्यामध्ये गरजवंत किंवा आपले जे जवळचे ना संबंधित लोक असतील तर त्यांच्यासाठी मोफत मोतीबिंदू ऑपरेशन, मोफत चष्मे वाप वाटप व मोफत डोळे तपासणी, एवढ्या सगळ्या गोष्टी करताना एवढ्या आपुलकीनं व एवढ्या प्रेमानं कामेशनी सगळ्या आपल्या व्यक्तींसाठी ह्या गोष्टी केलेल्या आहेत. तर त्याबद्दल त्याचे एकदा परत एकदा मी स्वागत करतो की असे उपक्रम राबवून ते आपल्या खेड व खेडमधील पंचक्रोशीतील लोकांच्या गरज ओळखून ते प्रत्येकाचं प्रत्येकाच्या कामासाठी ते उपस्थित राहतात व कायमस्वरूपी पाच वर्ष ते आपल्यासाठी काम करत असतात. हे काय आपली निवडणूक आली म्हणून ते आलेत असं नाही, ते कंटिन्यू कामात लोकांच्या कंटिन्यू संपर्कात असतात, कंटिन्यू काम करत असतात. आणि ह्या अशाच व्यक्तींची आपल्याला व आपल्या इथल्या लोकांना गरज आहे, तर तीच गरज ओळखून लोकच आता ठरवतील की आपल्याला काय करायचं काय नाही ते. आणि ह्यांच्या या का जे काय शिबिर त्यांनी आयोजलेलं आहे त्याबद्दल त्यांचं आम्ही सर्व खेड व खेडमधील सर्व ग्रामपंचायतमधील आमचे सदस्य जे कोण नागरिक असतील ते त्यांचं स्वागत करत आहे. आणि असेच त्यांच्याकडून उपक्रम चांगलेतले चांगले उपक्रम व्हावेत व खेड गावाचा विकास व्हावा. लोकांची काळजी घेताना जे त्यांनी स्वतः पुढं होऊन सगळ्या गोष्टींची काळजी करतात त्याबद्दल त्यांचं परत एकदा आभार. आणि असंच त्यांनी काम पुढं चालू ठेवावं, त्यासाठी खेड व खेडमधील सर्व नागरिक हे त्यांच्यासोबत राहतील व अशा कार्यक्रमाचा आम्ही कायमस्वरूपी पाठिंबा देत राहू.
युवा नेतृत्व आदरणीय कामेशजी कांबळे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि आपल्या सर्वांचे वडीलधारी आदरणीय विजयजीराव कांबळे साहेब यांच्या आशीर्वादाने आपल्या या प्रतापसिंह नगरमध्ये अतिशय पवित्र असा नेत्र तपासणी शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आपण चालू करत आहोत. पाच वर्षापासून पुढील सर्व महिला असतील, पुरुष असतील, मुलं मुली असतील, त्यांच्या डोळ्यांची तपासणी या ठिकाणी मोफतमध्ये करणार आहे. आणि तपासणी झाल्यानंतर त्याच्यामध्ये जर मोतीबिंदू रुग्ण आढळले तर अशा सर्व रुग्णांसाठी पुण्यामध्ये आपण या ठिकाणी पेशंटला घेऊन जाणार, त्यांना दोन वेळ जेवण, चहा, नाश्ता वगैरे दिला जाणार आणि स्टँडर्ड लेन्स टाकून, आता जुन्या पद्धतीचं टाक्याचं ऑपरेशन नाही करणार आपण, लेन्स टाकून ऑपरेशन केलं जाणार. त्यांना चष्मा, औषध वगैरे मोफत देऊन परत जाग्यावरून सोडलं जाणार. आपण खाजगीमध्ये जर एका डोळ्याचं तो सर्व खर्च या ठिकाणी आदरणीय कामेशजी कांबळे साहेब यांच्या माध्यमातून तो केला जाणार आहे आणि तुम्हाला शेवटपर्यंत दिसेल अशा पद्धतीने लेन्स टाकून ऑपरेशन करून इथे सोडलं जाणार आहे. आता ग्रामीण भागामध्ये कसं होतं, प्रत्येक
दृष्टी आणि दृष्टीतून आनंद या संकल्प संकल्पनेतून कामेश कांबळे यांनी जो मोफत डोळे तपासणी शिबिर ठेवले, त्यास प्रथमतः मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देतो व त्यांचे आभार यासाठी मानतो की सर्व लोकांची काही परिस्थिती नसते की प्रत्येकजण दवाखान्यात जाणं, तिथं तपासणी करणं, चष्मा करून घेणं आणि काहींच्याकडे एवढा वेळसुद्धा नसतो. शक्यतो आमच्या प्रतापसिंहनगरसारख्या एरियातल्या लोकांना जरी खिशात दोन पैसे असले तरी दोन मिनिटाचा वेळ नसतो आणि लोक स सकाळी उठले की कामाच्या मागं जाणार, संध्याकाळी येणार, ते दवाखान्यात राहून जातं. मग आज सुट्टीचा दिवस योजून त्यांनी जो हा कार्यक्रम ठेवला आहे आणि सर्व लोकांना जे डोळे तपासणी आणि नुसती तपासणी नाही तर त्यानंतर ज्यांना चष्मा आहे त्यांना चष्मा, ज्यांचं ऑपरेशन करायचं आहे त्यांचा पुढच्या प्रक्रिया पूर्ण करून त्यांचं ऑपरेशनसुद्धा मोफत करून देणार आहेत. हा उपक्रम खरोखर त्यांनी चांगला राबवलेला आहे. त्यास आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व पार्टीच्या वतीनं मी त्यांना त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या पुढील भावी कारकिर्दी शुभेच्छा देतो. धन्यवाद.